आदिशक्ती आई तुळजाभवानी आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास वाचताना अंगावर शहारे उभे राहतात असे छत्रपती संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. मर्दानी पोवाडे फक्त मर्दानेच गायचे असतात का हो? तर मुळीच नाही. एक महिला सुद्धा पोवाडे गाऊ शकते हो. त्याचप्रमाणे आज ही एक महिला तुमच्या समोर पोवाडा सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. ओम नमो जय श्री जगदंबे. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझंबे, करुण प्रारंभे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा.
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. जिजाऊ मातेच गाते गुणगान, जिरहा जीर जीर जी.
आधी नमन साधू संतांना, आधी नमन साधू संतांना, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, रामदासाला, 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 मुक्ताबाईच्या हो चरणाला, माझी जाऊच्या चरणाला, शाहिरान साध चढविला संभाजीनगर जिल्ह्याला, कन्नडच्या त्या तालुक्याला, प्राजक्ता गाते पवड्याला, गाते पवड्याला,
जिराजी गाते पोवाड्याला, जिराजी
मराठवाड्याचा शाहीर आला, शाहीर ताटात आला हो.
शाहीर ताटात खरोखर शाहीर ताटात.
राष्ट्रमातेचा गाते पवाडा ठेवा ध्यानात.
जिरे रामा जिरे रे जिरे रामा जिरे रे.
धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, जी देशाचा आणि राष्ट्राचा उद्धार. या माऊलीचं गुणगान गावं तेवढं कमी. या माऊलीनं मातीत रोवलेली प्रहार काढून गुलामगिरीच्या छातदांवर वार केला. या माऊलीनं आम्हा मराठी माणसाला आणि या महाराष्ट्राला एक शूर पराक्रमी राजा मिळवून दिला. अहो एवढंच नाही तर या माऊलीनं या मातीतील आया बहिणींमध्ये धाडस निर्माण केलं. बघा बघा किती शूर होती ती माऊली. या माऊलीमुळे आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज कळाले. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ जन्माला आल्याच नसत्या तर छत्रपती शिवाजी आपल्याला कळाले नसते. म्हणून म्हणून ही माऊली धन्य आणि या माऊलीचा गुण गाताना शाहीर गाताय, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य जिजाऊ माता राष्ट्र देवता, नमन तुझा आता, वंदुनी गातो तुझ्या चरणात,
वंदुनी गातो तुझ्या चरणात, वंदुनी गातो तुझ्या चरणात.
शाहीर हा छत्रपतीचा दास, द्यावी मदमती गुण गाण्यास गाण्यास द्यावी मदमती गुण गाण्यास. पारतंत्र्याचा काळ होता. पाच पाच अस्मानियन सुलतानी सत्ता उरावर थयथयाट करत होती. आया बहिणीची अब्रू वेशीला टांगली जात होती. शेतकऱ्यांना तर खुलेआम गुलाम बनवलं जात होतं. आणि अशा वेळी विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजाचे देवगिरी यादवांचे वंशज लखोजी राजे जाधव आणि माता म्हाळसा राणी यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्मास आले. ते कोणते म्हणाल?
कसे कसे?
1598 सालास,
हैया.
1598 सालास जानेवारी 12 तारखेस जिजाऊ माता जन्म आली.
जिजाऊ माता जन्माली, जिजाऊ माता जन्माली.
सिंदखेड राज्यामध्ये रमली आनंदाने नगरी दुमदुमली.
आनंदाने नगरी दुमदुमली हाजीर हाजी, आनंदाने नगरी दुमदुमली हाजीर हाजी.
1598 साली मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला. बघा बघा, एका वीर मातेनं या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला होता. अहो, जगाच्या इतिहासामध्ये असा पहिला राजा होऊन गेला ज्याने कन्यारत्न प्राप्त झाल्यावर अंबारीमध्ये बसून आपल्या नगरीमध्ये साखर वाटली. बघा बघा, 300 वर्षापूर्वी त्या राजानं किती उत्साहानं आपल्या कन्येचं स्वागत केलं होतं. परंतु आज समाजामध्ये बघितलं तर कित्येक जिजाऊ या पोटातच मारल्या जात आहेत. एकीकडे बघावं तर कित्येक स्त्रिया या प्रत्येक क्षेत्रामध्ये कर्तृत्वाची उंच शिखरे गाठताना दिसतायत आणि दुसरीकडे देशाचं उज्ज्वल भविष्य घडवणाऱ्या त्या स्त्रीची गर्भातच हत्या होतीये. का का? तुम्हाला एक स्त्री म्हणून आई पाहिजे, तुम्हाला एक स्त्री म्हणून बहीण पाहिजे, तुम्हाला एक स्त्री म्हणून बायको पाहिजे, मग तुम्हाला एक स्त्री म्हणून मुलगी का नको? विचार केला का त्या माऊलीचा, जिच्या बाळाला हे जग बघण्याआधीच पोटातच मारलं जातंय? काय अवस्था होत असेल त्या माऊलीची. म्हणून म्हणावंसं वाटतं, सांगशील का देवा मला का घडवलं, सांगशील का देवा मला का घडवलं, नकोशी म्हणून कळ्या चिरडून टाकल्या, नकोशी म्हणून कळ्या चिरडून टाकल्या, सांगशील का देवा मला का घडवलं, उदरी आली पंती म्हणून विजून टाकलं, उदरी आली पंती म्हणून विजून टाकली. एक प्रश्न देवा तुला, काय होता माझा गुन्हा? एक प्रश्न देवा तुला, काय होता माझा गुन्हा? बघा बघा ते बाळ कसं विचारतंय आपल्या आईला, का चिरडून टाकलं आई मला? माझा दोष देत असताना का चिरडलं? अहो मासाहेब जिजाऊ, बघा त्यांचं स्वागत कसं झालं होतं जन्माला आल्यावर. जिजाऊ मासाहेब आपल्या वडिलांच्या पायावर पाय ठेवून पुढे पुढे गेल्या आणि हे स्वराज्य घडवलं. आपल्या पराक्रमी पित्याच्या कर्तृत्ववानाचे पोवाडे पाळण्यात असल्यापासूनच जिजाऊंच्या कानावर पडू लागले. पण वयासोबतच पराक्रमाची देखील जाणीव वाढत गेली आणि लाचारी व फितुरीच्या रोगाचा जिजाऊ मुळापासूनच तिरस्कार करू लागल्या. लष्करी प्रशिक्षणासाठी लखोजी राजांकडे हट्ट करणाऱ्या जिजाऊंना शूरवीरांच्या कथा ऐकून पुरस्फुरण चढायचे, कारण त्यावेळची परिस्थिती अत्यंत वाईट होती हो. शत्रूचे सरदार आया बहिणीची अब्रू वेशीला टांगत होते, मुलींचा लिलाव होत होता. स्वराज्य म्हणजे काय हेच विसरून गेलेला समाज सगळे अत्याचार निमूटपणे सहन करत होता. शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे तर याहून वाईट अवस्था होती. पिकवावं आपण, कणगी मात्र बादशाची भरावी. घाम गाळावा आपण, पोट मात्र दुसऱ्याच भरावं. समाजाची झालेली ही दयनीय अवस्था जिजाऊंना मात्र बघवत नव्हती आणि या अवस्थेवर मात करण्यासाठी जिजाऊ खंबीरपणे उभ्या होत्या. पण तरीही या स्वराज्यामध्ये, या समाजामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचारांविरुद्ध लढणारा एक वीर पराक्रमी राजा जिजाऊंना या मातीमध्ये पाहायचा होता. त्याच वेळी 1605 साली जिजाऊंचा विवाह वेरूळचे शहाजी राजे भोसले यांच्या समवेत पार पडला. असं म्हणतात की एका सामर्थ्यशील पुरुषामागे एका कर्तृत्ववान स्त्रीचा हात असतो. त्याचप्रमाणे मासाहेब जिजाऊ या शहाजी राजांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या होत्या. स्वराज्य स्थापन करत असताना चारही बाजूला चार शाया होत्या. एकीकडे निजामशाही, तिकडे गोव्याचे पोर्तुगीज, आदिलशाही, कुतुबशाही आणि ह्या चार शाया असताना स्वराज्य स्थापन करणं सोपं नव्हतं. तरीही जिजाऊ मात्र डगमगल्या नाही. ज्या योनी सत्तेनं गाढवांचा नांगर फिरवला त्याच ठिकाणी मासाहेब जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवला. बघा बघा किती महान होती माझी जिजाऊ माऊली. पण जिजाऊंच्या स्वप्नातील हिंदवी स्वराज्याची पहाट अजूनही उगवली नव्हती. पराक्रमी शहाजी राजांची ओढाताण जिजाऊंना जवळून दिसत होती. म्हणून मासाहेब जिजाऊंनी आई तुळजाभवानीला साकडं घातलं की एक तेजस्वी, एक पराक्रमी वीर राजा जो स्वराज्याचं सामर्थ्य घडवेल असा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल. आणि आईने तुळजाभवानी आईचा गोंधळ घातला.
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी. दहा पाच घाला जेवून तुमच्या गोंधळाला येऊ, दहा पाच घाला जेवून तुमच्या गोंधळाला येऊ. विठूचे राऊळ न चाले तुकड्याचा गोंधळ, विठूचे राऊळ चाले तुकड्याचा गोंधळ. गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही शुभाचे गोंधळी.
आई तुळजाभवानी समोर घातलेला गोंधळ आणि तो गोंधळ घातला आणि काही दिवसांनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी 7व्या महिन्याचा गर्भ आहे असं कळालं. आज समाजामध्ये मुलगा जन्माला येण्या अगोदरच त्याच्या जीवनाचं ध्येय ठरवणाऱ्या कित्येक माया या समाजात अस्तित्वात आहेत माहीत नाही, परंतु मासाहेब जिजाऊंनी शिवरायांच्या जीवनाचं ध्येय हे त्यांच्या जन्माआधीच ठरवून ठेवलं होतं आणि ते ध्येय होतं स्वराज्य. बघा बघा ती माऊली, बघा बघा त्या माऊलीनं आपल्या मुलाचं ध्येय हे त्याच्या जीवनाआधीच ठरवलं. गरोदरपणामध्ये मासाहेबांना खाण्याचे नाही तर हत्तीवर बसण्याचे, घोडेस्वारी करण्याचे, तलवारबाजी करून किल्ले जिंकण्याचे, शिवप्रसादाच्या सिंहासनावर बसण्याचे डोहाळे लागले होते. फक्त आतुरता होती ती एका वीर पराक्रमी राजाच्या जन्माची. अखेर तो दिवस उजाडला आणि तो दिवस होता 19 फेब्रुवारी 1630. शिवनेरी किल्ल्यावर एक वीर पराक्रमी राजा जन्माला आल्याची बातमी पसरली. सगळीकडे आनंदाचे वारे वाहू लागले. गडावर हाहाकार उडाला. सह्याद्री खदाखदा हसू लागली. रणशिंग वाजल्या गेलं. सगळीकडे ढोल ताशांचा आवाज होऊ लागला. आणि म्हणून शाहीर गातायत, शिवनेरी किल्ल्यावर जन्मला छत्रपती, शिवनेरी किल्ल्यावर जन्मला छत्रपती, उद्धार त्या मातीचा झाला, उद्धार त्या मातीचा. माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा
शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा.
गर्भात शिकला लढाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया. बघा, गरोदरपणामध्ये ज्या माऊलीला हत्तीवर बसण्याचे, घोडेस्वारी करण्याचे, तलवारबाजी करून किल्ले जिंकण्याचे डोहाळे लागले होते, त्या माऊलीच्या पोटी शिवबा जन्माला नाही ना तर कोण जन्माला येईल? म्हणून तो गर्भात शिकला लढाया, स्वार झाला तो नाही हरला कधी, नाही डरला कधी, नाही हरला कधी, नाही डरला कधी. शिवाजी एक दरारा, साऱ्या विश्वाचा एक दरारा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा.
माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा.
जिजाऊंच्या पोटी स्वराज्य घडवणारा एक राजा जन्माला आला होता. स्वराज्य स्थापन करण्यासाठी जिजाऊंनी शिवरायांना राजनीती, समान न्याय देण्याची वृत्ती, अन्याय करणाऱ्याला कठोरातली कठोर शिक्षा ही शिकवण दिली. त्याचप्रमाणे हत्यारांची माहिती, दांडपट्टा चालविणे, घोडेस्वारी करणे, तलवारबाजी करणे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे समाजातील प्रत्येक महिला ही शिकवण दिली. बघा बघा ते संस्कार, बघा ते संस्कार. अहो, असं म्हणतात माणसाचा सर्वात मोठा दागिना कोणता असेल तर ते त्याचं चारित्र्य असतं. माझ्या राजाचं चारित्र्य, माझ्या राजाचं चारित्र्य इतकं सुंदर होतं की त्यांच्या चारित्र्यावर दुश्मनांचा सुद्धा विश्वास होता. शाहिस्ती खानावर झालेल्या हल्ल्याच्या धावपळीमध्ये खानाची मुलगी गायब झाली आणि तो आरोप माझ्या राजावर लावला गेला. निर्भ्या औरंगजेबाकडे निरोप सांगण्याकरता गेला. हुजूर हुजूर हुजूर, गजब हो गया. शिवा आया, आके लाल महल में घुस गया हुजूर. और शिवा ने क्या किया पता है हुजूर? मामा के लड़की को उठाकर भगा के लेकर चला गया. औरंगजेब तात्काळून उठून उभा राहिला आणि पुढे आला. औरंगजेबाचे उद्गार कान ठेवून ऐका मंडळींनो, हे एका दुश्मनांचे उद्गार होते हे विसरू नका. औरंगजेब म्हणतो कसा, शिवा चुपकर आएगा, काटेगा, मारेगा, छापा डालेगा शिवा, लेकिन शिवा कभी किसी औरत की इज्जत पर हाथ नहीं डालेगा मेरा शिवा.
बघा माझ्या राजाचं चारित्र्य किती महान होतं. परंतु आज समाजामध्ये आपण बघितलं तर किती बलात्काराच्या केसेस पुढे येऊ लागल्या. दुर्दैव माझ्या महाराष्ट्राचं, आजच्या तरुणावर शेजारच्याचा सुद्धा विश्वास राहिलेला नाही. अहो तुम्ही स्वतःला जर शिवभक्त म्हणत असाल ना तर आधी शिवरायांचे आचार आणि विचार आत्मसात करा आणि नंतर मग स्वतःला शिवभक्त समजा. जर तुम्ही शिवरायांचे आचार विचार आत्मसात केले तर या समाजामध्ये होणाऱ्या बलात्काराचे प्रमाण कमी झाल्याशिवाय राहणार नाही. जिकडे बघावं तिकडे अन्याय अत्याचाराचा अंधार झालेला दिसतो आणि हा अंधार नष्ट करण्यासाठी शिवरायांसारख्या राजाची आज या समाजाला गरज आहे. म्हणून अंधार फार झाला, अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
अंधार फार झाला, अंधार फार झाला, अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला
जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. का पाहिजे या देशाला जिजाऊचा शिवा? झाले कित्येक वर्ष आली देशावर या वेळ, बिघडून गेला सारा बसवलेला मेळ. राजसत्ता झाली पैशावालांचा खेळ आणि या कलियुगामध्ये उरला नाही ताळमेळ. आणि म्हणून राजे हा मेळ साधण्याला, हा मेळ हा मेळ साधण्याला दैवी दुवा पाहिजे. देशाला
शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
अंधार फार झाला, अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा जरा. ताईनं आपल्या समोर सर्व इतिहास मांडला.